तर मित्रांनो, इथं आहे सुंदर, आता गटपास झाला आहे. तर आता मालकाचं नाव काय?
जीवनाप्पा
जीवनाप्पा, गाव निनाम.
निनाम.
जीवनाप्पा निनाम, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर.
निनाम
तर कुठल्या गटाला होता?
तेवीस मध्ये होता.
तेवीसमध्ये. आणि पायरा कोणाचा आहे?
पायरा इथलाच आहे पुसेगावचा, विजय मेडिकल पुसेगावचा नांद्या.
विजय मेडिकल यांचा नंद्या. तर पुस सुंदर आता किती तरी नंबर जिंकले आता आतापर्यंत
आता परवाशी एक नंबर केला कोरेगावमध्ये.
कोरेगावला? त्या जोडीला आपला होता ना, जोडीला कोण होता?
सुंदर होता तो, अं, साखरेकरांचा, मुरुम मुरुम साखरेकरांचा सुन.
मुरुमचा सुंदर. तर आतापर्यंत कोणकोणते किताब मिळवले आहेत?
आता या मोठ्या सुंदरवर पडला होता की विट्याला, रुस्तम हिंद केसरीला मागच्या सुंदरवर पडला, तीन नंबर केला होता तिथे.
हां, रुस्तम हिंद केसरीला पण पळाला आहे.
हम्म, तीन नंबरचा तीन नंबर केला तिथं.
आणि बाकी दुसरे
अं, बकासूरून पडलाय, बलमावर पडलाय, मोठ मोठे स- सर्व
मोठे मोठे म्हणजे सर्व सर्व मध्ये आणि कायम टॉपलाच पळतंय. तर
पहिले मोठ्या टॉपच्या बैलांवर पैरे आहेत त्याचे सगळे.
म्हणजे
आप्पांचं नियोजन एकदम खतरनाक असल्यामुळे सगळं पैरे टाच आहेत.
तर जोडीचे बैल आलेत का? ब कोणकोणते आहेत दादा?
आले, बकासूर आलाय, बलमा आलाय,
नाही, यांचे जीवन ड्रायव्हर यांचे सुंदरच आहेत.
नाही आता सुंदर आणलाय एकच.
अजून घरी कोणते बैल आहेत?
घरी पक्षी आहे, बाले आहे, सैराट आहे.
तर सुंदर विषयी आपण काय बोलाल की आता वय किती आहे त्याचं?
वय आता त्याचं असेल चौदा पंधरा महिन्याचं असेल.
दोन ताती आहे,
दुसरा आहे.
अजून दुसरा आहे ना. तर आद आदतपासनं कायम नंबरातच आहे म्हणजे.
हो, आद एवढंच वासरू असेल महाराष्ट्रात की आदत आदर वयास टॉपच्या महाराष्ट्रात टॉपच्या बैलावर पडलेला पाहिजे.
आणि गेल्या वर्षी तर एकदमच धुमाकूलच घातला होता, जाईल तिथे कायम नंबरातच.
हो, आता कोरेगावमध्ये एक नंबर केला होता आता आदरमध्ये.
कोरेगाव आदत की आदतला.
हम्म
तर आज सुंदर विषय आपण काय बोलाल की कायम नंबरात आहे.
काय आपण नियोजन एकदम कडक आहे, सगळं एकदम व्यवस्थित असतं.
आणि बाकी आपल्याकडे आता बाल्या आहे, अजून पक्षी आहे.
बाले आहे, पक्षी आहे, सैराट आहे.
तर आपली घरची जोडी पण पलते ना?
घरची नाही
घरची नाही. तर बाल्या आणि पक्षाबद्दल काय बोलाल आपण?
भले पक्षी बिनजोडचे पक्षा बिनजोडचा बापच आहे.
मुंबईमध्ये काही
नाही, मुंबईला बिनजोड बरेच केलेले आहे तिनं.
तर सुंदर मुंबईला मुंबईला पण पलतो
नाही, सुंदर मुंबईला सुंदर आपल्या गावाकडे पळतो घाटावर.
घाटावर ना. तर आता शुभेच्छा शर्यतीसाठी पुढच्या.
धन्यवाद, आभारी.